युवा नेते गोटू दादा थाटकर व त्यांच्या मित्रमंडळींनी नमिता मुंदडा यांच्या कमळ चिन्हाला पाठिंबा दिला. मी मनापासून त्यांचं मला स्वागत करतो. गोटू दादा हा ऍक्टिव्ह आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंतीचे ते अध्यक्ष होते. युवका सर्व समाजामध्ये युवकामध्ये मैत्रीपूर्ण नातं ठेवणं आणि मित्रासाठी जीवाला जीव देणं, मला वाटतं ही भूमिका त्यांची कायम राहिलेली आहे. आज तानाजी भैयाच्या माध्यमातून आणि गणेश भैयाच्या माध्यमातून गोटू दादा हे आमदार नमिता मुंदडांना पाठिंबा दिला. मला वाटतं राजकीय क्षेत्रामध्ये आपल्याला एखाद्याला पाठिंबा घ्यायचा असेल तर अर्धा एक घंटा विनवणी करावी लागते, समजून सांगावं लागतंय. परंतु मला तानाजी भैयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मनानं हा निर्णय घेतला याची जाण आम्हाला राहील. त्यांचा सन्मान त्यांचा सन्मान आम्ही कायम करू. ही जबाबदारी आता एकट्या तानाजीची नाही तर मुंदडा कुटुंबियाची जबाबदारी आहे.
नमिता ताई तुम आगे बढ़ो, नमिता ताई तुम आगे बढ़ो.
आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की सगळे पुढारी एकीकडे आणि जनता एकीकडे ही निवडणूक आहे. जनतेला विकास पाहिजे का नुसत्या गप्पा पाहिजेत याची ही निवडणूक आहे. आणि मला वाटतं अंबेजोगाईकरांनी आणि केज मतदारसंघातल्या बहात्तर जनतेनं नमिता मुंदडाची निवडणूक ही हातात घेतली, मला वाटतं हे त्याचं द्योतक आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण आपल्या गल्लीतली सर्वांना आई वडील मावशी काका काकू शेजारी आणि पाहुण्या रावळ्यांना फोन करा आणि एक मत विकासासाठी नमिता मुंदडा यांच्या कमळ या चिन्हाला द्या. भविष्यात तुम्हाला जिथं अडचण येईल तिथं तुमचा कुटुंबातला मोठा भाऊ म्हणून निश्चितपणानं तुमच्या सोबत राहील. आणि मला वाटतं आज अंबेजोगाई शहरात असो, मतदार केज मतदारसंघात असो, जो विकास झालाय तो राहिलेला विकास भविष्यात आपल्याला करायचा आहे. मला वाटतं अंबेजोगाई शहर रस्त्याच्या बाबतीत आता पुढे गेलंय, परंतु पाणी पंधरा दिवसांनी येत नाही. मला वाटतं ज्यांनी पाणी पाजलं नाही अशा लोकांना आपल्याला पाणी पाजून समाजाला पाणी द्यायचं एवढं मात्र निश्चितपणानं आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे की आपण लोकांच्या भूलथापाला न बळी पडता माणसा माणसापर्यंत भेटा, कन्व्हिन्स करा. मला वाटतं लोक कन्फ्यूज करतायत, त्या कन्फ्यूजला कन्व्हिन्सच हे एक उत्तर आहे. मला वाटतं त्या माध्यमातून आपण काम करावं. परत एकदा गोटू दादा आणि त्यांच्या सर्व मित्रांचं, सर्व सहकाऱ्यांचं मी आभार मानतो आणि आमच्या आमचे सहकारी तानाजी भैया आणि गणेश भैयाचंही मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी योग्य वेळी त्यांना हा निर्णय घ्यायला लावला. धन्यवाद.